मिरजेत गौराईचे मोठ्या उत्साहात आगमन, पारंपरिक खेळ आणि भक्तिमय आणि आनंदी वातावरणात सुवासिनींची गौराई स्थापना. आज गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी गौराईचं आगमन झाले. गेले वर्षभर गणेशोत्सवाची ज्याप्रमाणे आपण आतुरतेने वाट पाहत असतात, त्याचप्रमाणे सुहासिनी महिला या गौराईची आतुरतेने वाट पाहत असतात. आज सकाळपासून गौराईच्या आगमनासाठी सुवासिनी महिलांची लगबग सुरू झाली होती. नदीतून पाणी आणून पारंपरिक पद्धतीने गौरीचं पूजन करून सवाष्ण महिलांनी अत्यंत भक्तिमय आणि आनंदी वातावरणात गौराईची स्थापना केली आहे. सवाष्ण महिलांनी एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीने गौराईचं पूजन करून पारंपरिक खेळाचा आनंद लुटला. यावेळी लहान मुलींनी झिम्मा फुगडी तसेच पारंपरिक खेळाचा आनंद लुटण्यात सामील झाल्या होत्या. झिम्मा फुगडी, घागर घुमी दे अशा विविध खेळांचं महिलांनी प्रदर्शन केलं. घरामध्ये सवाष्ण महिलांनी उभ्या गौरी तसेच गौरीचे मुखवटे यातून आकर्षक सजावट केली. भरलेल्या गौरी लहान मुलींनी डोईवर घेऊन गणपती शेजारी गौराईची स्थापना केली. उद्या गौराईला पारंपरिक नैवेद्य करण्यासाठी महिलांची आत्तापासून सुरुवात झाली आहे.
वर्षभर जसं आपण गणपती आगमनाचे वाट पाहत असतो, तसेच सर्व महिला गौराईच्या आगमनाची देखील वाट पाहत असतात. पहिल्या दिवशी गणपती बसतात, तर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीचा उपवास केला जातो, तर चौथ्या दिवशी गौराईचे आगमन होते. गौराईच्या आगमनाच्या दिवशी गौराई बसवली जाते, त्यानंतर आरती केली जाते, गौराईची भेटाभेटी घेतली जाते व गौराईचे आगमन घरात करून घेतले जाते. मग सर्व महिला झिम्मा फुगडी असे सर्व पारंपरिक खेळ खेळतात.
Bureau report, SBN Marathi, Miraj.